मे महिन्याचा दुसरा आठवडा संपल्यानंतर चोपडा शहरात डोंगराळ भागात मिळणारी आयुर्वेदिक काळी करवंद बाजारात विक्रीसाठी दाखल झाली आहेत. वर्षात मे महिना व जून महिन्यामध्ये नागरिकांना त्याची चव घ्यायला मिळते आणि इगतपुरी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात करवंद मिळत असल्याने नागरिकांची करवंदांना मागणी असते. वर्षातून एकदा येणारे हे फळ, त्यामुळे नागरिक त्यांच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात या फळाची खरेदी करत असतात. आयुर्वेदिक आणि चवीला आंबट गोड असल्याने ही फळं नागरिक आवडीने खरेदी करतात. सध्या हे फळ बाजारात 200 रुपये किलो विक्री केलं जात आहे.
डोंगराची काळी मैना, इगतपुरी वाला गया, इगतपुरी वाला गया. ये बड़े बड़े पहाड़ों पे होती है, बड़े बड़े पहाड़ों पे होती है. ये 60 रुपयाला पावशेर आहे, 100ला अर्धा किलो ती. किती देऊ? पोट दुखणार नाही, डोका दुखणार नाही, एक दार खाल्ल्यावर पोट दुखणार नाही तुमच्यावाला. घ्या, आयुर्वेदिक चीज असतो ते.
डोंगराची काळी मैना जी आहे ती आपल्याकडे खानदेशामध्ये वर्षातून एक वेळेस मिळते ती आणि ती शरीरासाठी खूप चांगली आहे, पोटाच्या विकारांसाठी चांगली आहे आणि आपण असे पदार्थ जे वर्षातून सीजनेबल मिळतात ते खायला पाहिजे आणि आरोग्य आपलं चांगलं राहील त्याच्यामुळे.
Loknayak news.